आंबेगाव तालुक्यातील अवसरी खुर्द गावामध्ये असणारे काळभैरवनाथ मंदिर म्हणजे सर्वांचे श्रद्धास्थान. या मंदिराबद्दल असलेली आस्था अगदी परराज्यातून देखील येथे भाविकांना आकर्षित करताना दिसते. या मंदिराच्या कळसाकरिता गावकरी आणि त्याचसोबतच दूरवर असणाऱ्या भाविकांनी पैसे जमा करून सुमारे दीड किलो इतक्या वजनाचा सोन्याचा कळस हा मंदिराला लावला गेला. मात्र काही दिवसानंतर या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी गावातील काही लोकांनी मंदिराचे काम काढले. यावेळी येथील कळस हा बदलण्यात येऊन तेथे सोन्याचा पत्रा लावलेला सोन्याचा कळस हा लावला गेल्याचा संशय गावकऱ्यांनी व्यक्त केला. त्यानंतर प्रत्यक्षात पाहणी केल्यानंतर मूळ जो सोन्याचा कळस होता तो नसून त्यावर सोन्याचा पत्रा चढवलेला कळस आढळून आला. यामुळे या अवसरी गावातील नागरिक संतप्त झाले आहेत. या संदर्भात तक्रार दाखल करण्यात आली आहे. तसेच न्यायालयीन प्रकरण देखील या संदर्भात दाखल असल्याचे समोर आले. आज काही सामाजिक कार्यकर्त्यांनी अवसरी खुर्द येथील मंदिरात याकरिता उपोषण करण्याचा निर्णय घेतला. मात्र यामुळे कायदा आणि सुव्यवस्था बिघडेल याकरिता मंचर पोलिसांनी संबंधितांना नोटीस बजावली आहे. गावातील काळभैरवनाथाच्या मंदिराचा सोन्याचा कळसच गायब झाल्याची चर्चा मात्र आता सर्वत्र रंगली आहे.
हजार साली बसवलेला सुवर्ण कळस आज या मंदिरावर दिसत नाही. सोन्यासारखाच दिसणारा बनावट कळस या ठिकाणी बसवलेला आहे. मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या वेळी तो कळस गायब झाला आणि हा कळस, सोन्याचा कळस, गावातील लोकांनी देणगीतून, माता भगिनींनी स्वतःचे दागिने मोडून आणि भाविक भक्तांनी पैशाच्या स्वरूपात, सोन्याच्या स्वरूपात पैसे देऊन या ठिकाणी हा कळस बसवला आणि तो कळस आत्ता मंदिरावर दिसत नाही. काही लोकांनी तो गायब केला. हा कळस हा कळस पुन्हा मंदिरावर बसावा या मागणीसाठी आम्ही आमरण उपोषण जाहीर केलं होतं, परंतु आज लाक्षणिक उपोषण करत आहोत. त्यांच्यावर, संबंधितावर जर कारवाई झाली नाही तर पुढचं आमचं आंदोलन जागरण गोंधळाचं आंदोलन आमचं एस पी ऑफिसला असेल, याची संबंधितांनी नोंद घ्यावी आणि तातडीनं हा कळस मंदिरावर पुन्हा आहे त्या स्थितीमध्ये बसवावा ही आमची मागणी आहे.
अवसरी गावचं ग्रामदैवत जागृत देवस्थान काळाचा काळ महाकाळ काळभैरव या मंदिराच्या सुवर्ण कलशाच्या जो सव्वा किलो सोन्याचा कळस बनवण्यात आला होता तो पुन्हा दहा वर्षामध्ये संशयास्पद मंदिराचा जीर्णोद्धार घडवून आणून सोन्याचा कळस गायब करण्यात आला. तो कळस बनवण्यासाठी गावातील ग्रामस्थांसह जे महाराष्ट्रासह इतर राज्यातून येणाऱ्या भाविक भक्तांनी स्वतःच्या इच्छेनं जे योगदान दिलं सोन्याच्या रूपामध्ये, पैशाच्या रूपामध्ये, तो कळस एक त्याच्यामध्ये श्रद्धा आणि भक्तिभाव ठेवून तो मंदिराच्या कळसासाठी त्यांनी जे दान स्वरूपात जे सोनं पैसा दिला तो काही ग्रामस्थांनी आणि गाव कारभाऱ्यांनी गावाला विश्वासात न घेता देवाची एक प्रकारे विटंबना करण्याचा जो प्रयत्न केला, त्या विटंबनेच्या विरोधात आणि त्या कारभाऱ्यांच्या विरोधामध्ये हा लढा आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं देत आहोत. जोपर्यंत या मंदिरावर सोन्याचा कळस बसत नाही तोपर्यंत हा लढा आमचा असाच सुरू राहणार आहे. सुदैवानं काळभैरवनाथ महाराज त्यांना सुबुद्धी देऊ, त्यांनी तात्काळ मंदिरावर सोन्याचा कळस बसवावा, जेणेकरून काळभैरव हे शिवशंकराचे देवाधिदेव महादेव यांचं एक रुद्र अवतार आहे, त्यांचा कोप होऊ नये यासाठी त्यांनी स्वतः कळस बसवावा एवढी विनंती करतो. आणि जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत आमचा लढा राहील. भैरवनाथाच्या नावानं चांगलं.